त्या पहाटे येरवडा पोलीस स्टेशनमध्ये नेमकं काय घडलं हे सांगण्यासाठी आपल्यासोबत प्रत्यक्षदर्शी धनंजय बाराथे आहेत.
प्रत्यक्षदर्शी आम्ही ज्या मतदारसंघात राहतो त्या लोकप्रतिनिधीची गाडी तिथं थांबली होती बाहेर. त्याच्यावर जे लोकप्रतिनिधी स्टिकर असतात त्यांनी ते पाहून मला सांगितलं की असं असं भाऊ ॲक्सिडेंट झाला आहे आणि तिथं मोठ्या मोठ्या गाड्या थांबलेल्या आहे. काही जे विटनेस होते, जे मी त्याचं समक्ष डोळ्यांनी पाहिलेले, काही विटनेस जे होते ज्यांनी त्या अपघातातील त्या मुलाला पकडलं साक्षात तिथं, तर त्यांना तिथं साक्ष देऊ दिली नाहीये, त्याला तिथून हकलण्यात आलेलं आहे. साहेब, त्या मुलाला जे मारायला लोक होते तिथं, जमावाने जो चोप दिला त्याला पकडून, तर त्या लोकांना धमकून तिथून पाठवण्यात आलं. त्या ठिकाणी आम्हाला कोणत्याही प्रकारची मोबाईलची वापरण्याची सक्ती केली होती की मोबाईल काढू नका खिशातला किंवा कोणत्याही प्रकारचं शूटिंग काढू नका वगैरे.
ऐकायला मिळालं की जो अल्पवयीन आरोपी किंवा जे लोक तिथे आलेले होते त्यांना पोलिसांनी खायला मागवलं, पिझ्झा मागवला, तो किती काय आहे?
सर सर ॲक्च्युली ती रात्रीचा कारभार नव्हता तो, तो कारभार होता दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणीस तारखेचा दुपारच्या दोन वाजताचा कारभार. आरोपी हवा असतो लॉकअपमध्ये, पण आरोपीला ट्रीटमेंट देण्यात देण्यात आली. पोलिसांच्या साईड एक लिपिकांचा जो रूम आहे त्याच्यात त्याला बसवलं होतं आणि एक जाडासारखा एक व्यक्ती तिथं बसला होता. नंतर कळलं की तो ड्रायव्हर होता, जो मीडियामध्ये मी ते पाहिलं हो तिथं. मग त्यांना तो बर्गर वगैरे तो देण्यात आला आहे.
पण हे लोकप्रतिनिधी स्वतःहून तिथे आले होते, एकटेच आले होते का? महत्वाचं म्हणजे ते का की काय झालं, कुणाच्या गाडीतनं आले होते काय?
नाही नाही, लोकप्रतिनिधी त्यांच्या गाडीतनंच आले होते, परंतु त्यांच्या त्यांच्या सोबत त्या अपघात प्रकरणातील नातेवाईक किंवा त्याचे ते वडील त्यांच्यासोबत होते. पूर्णपणे त्या ठिकाणी आरोपीला व्ही I P treatment चालू होती. त्याला पिण्यासाठी चारशे रुपयाचं पाण्याची बॉटल होती, हिमालयन कंपनीची होती. त्याला साधं कंप साधं पाणी दिलं जात नव्हतं. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस स्थानिक वृत्तपत्रातले म्हणजे पत्रकार तिथून निघून चालले होते त्यावेळेसच त्या आरोपीला बाहेर काढण्यात आलं आणि एर्टिका एक म्हणजे पर्सनल प्रायव्हेट एर्टिकामध्ये त्याला त्याला पोलिसांच्या गाडीत नेलं नव्हतं. एक पोलीस कॉन्स्टेबल देऊन त्याला मेडिकलला नेण्यात आलं. त्याच्या पाठोपाठ त्या लोकप्रतिनिधीच्या निकेटवरती त्याच्या मागोमाग गेले. हा, आणि तिथं मग तो पूर्वी घोटाळा झाला.
तुम्हाला जर समजा साक्षीदार म्हणून प्रत्यक्षदर्शी म्हणून बोलवलं तर तुमची जाण्याची तयारी आहे का?
तर साक्षीदार म्हणून जर बोलवलं तर प्रत्यक्ष मी साक्ष देण्यास तयार आहे. एकवीस तारखेला मी यांच्या विरुद्ध तक्रारी अर्ज करतोय. सव्वीस एप्रिलला येरवडा हिट अँड रन प्रकरणात त्या ठिकाणी माननीयांचं नाव माझ्या अर्जात आहे याची कल्पना मी सीपींना भेटून दिलेली आहे. पण माझं फक्त अर्जात नाव येतंय, मी स्थानिक लोकप्रतिनिधींचा घेतोय, प्रत्यक्ष आरोप करतोय, सी सी टी व्ही फुटेजची मागणी करतोय. त्यामुळं दिनांक बावीस रोजी बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी स्थानिक राहुल जगदाळे जे आत्ता निलंबित केलेले, ज्यांच्यावर सीपींनी कारवाई आहे, त्यांनी मला क्राईम ब्रांचच्या किंवा तुमचे पोलीस हवालदार जे विदाऊट वर्दीतले त्यांना मला घरी पाठवून मला उचलून मला त्या ठिकाणी धमकवलं. मी साक्ष देण्यास तयार झालो. ते उद्या उद्या काहीही माझ्या जीवाचे करू शकतात, इथपर्यंत यांची मजल जाऊ शकते.
तुमचं म्हणणं एवढंच आहे की या प्रकरणाचा योग्य तो काय म्हणता येईल याला, या प्रकरणाचा योग्य तो तडा लागला पाहिजे. जे कोणी गुन्हेगार असतील, दोषी असतील, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन खानमोरचा अरुण मेहत्रे, zee चोवीस तास, पुणे.